नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या पाठामध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्र गणित अध्यापक महामंडळ यांच्यामार्फत घेण्यात आलेला गणित प्रज्ञा परीक्षा वर्ग पाचवीसाठी ही प्रश्नपत्रिका आपण पाहणार आहोत आपल्या सरावासाठी. गणित प्रज्ञा अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेला हा पेपर आहे. चला तर मग पाहूया. प्रश्न पहिला बघा, एक दोन प्रश्न सोडवलेले आहेत या ठिकाणी, त्याचाही सराव करून बघा. मित्रांनो, हा पेपर दोन्ही माध्यमामधून आहे, मराठी आणि इंग्रजी, तर दोन्ही विद्यार्थ्यांना याचा फायदा होऊ शकतो. काळजीपूर्वक हे प्रश्न सर्व बघा. प्रश्न तिसरा आहे. प्रत्येक प्रश्नामध्ये दोन बीट आहेत, ए आणि बी. प्रश्न तिसरा बी आहे. अशा प्रश्नांचा सराव करा जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये अशाच प्रकारचे प्रश्न हमखास विचारले जातील. हा आहे प्रश्न क्रमांक चार. यामध्ये सुद्धा ए आणि बी असे दोन बीट आहेत. ए मधला हा प्रश्न पहिला.
हा बी प्रश्न आहे, चौथ्यामधला बी. त्यानंतर आहे क्वेश्चन नंबर फाय, प्रश्न क्रमांक पाच. यामध्ये ए आणि बी हे दोन बीट दोन्ही माध्यमामधून आहेत बघा, मराठी आणि इंग्लिश. तुम्हाला जे सोयीचं पडेल त्यामध्ये हा तुम्ही प्रश्न सोडू शकता. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पाच. या पाचमध्ये सुद्धा पाचवा पाचमधला बी हा बीट आहे. हा वर ए ए होता, पाचवा ए आणि हा पाचवा बी. Each questions carry five mark. प्रत्येक प्रश्नाला उपप्रश्नाला पाच पाच मार्क आहेत, म्हणजे प्रश्नाला दहा मार्क आहेत. सहावा प्रश्न बघा, याच्यामध्ये सुद्धा ए आणि बी हे दोन बीट आहेत. सरळ रूप द्या असा हा प्रश्न आहे, सिम्प्लिफाय. त्यानंतर याच्यामध्ये सहामध्ये बी, एक रेषाखंड काढायचा आहे, सात पॉईंट दोन सेंटीमीटर लांबीचा आहे, त्याला विभागायचं सात समान भागामध्ये. Draw segment A B of length seven point two centimeters and divide into seven equal parts. Another question number seven. प्रश्न क्रमांक सात मध्ये सुद्धा दोन bit. There are two bits A and B, each carry five marks. Now from adjoining figure find the value of angle B A E plus A C D plus C B F. आकृतीवरून आपल्याला या तीन कोनांची किंमत काढायची आहे. त्यानंतर सातवा प्रश्न बी, क्वेश्चन सेवन बी. हे जे संख्या दिलेल्या आहेत या संख्यांपैकी सर्वात मोठ्या व सर्वात लहान अपूर्णांकातील फरक किती असं विचारलं. Difference the between the greatest and the smallest fraction among these numbers, या संख्यांमध्ये.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो आठवा, क्वेश्चन नंबर एट. या ठिकाणी हा चौकोन ए बी सी डी दिलेला आहे. यामध्ये ए बी सी डी यांचं गुणोत्तर परस्परांशी आहे तीन चार, चार सहा, सहा सात. तर कोन ए बी सी आणि डी यांची मापे काढा आणि दिलेला चौकोन जो आहे तो कोणत्या प्रकारचा आहे हा सुद्धा ओळखा. असा हा प्रश्न आहे आठवा ए मधला. हे सर्व प्रश्न प्रकार तुम्हाला सोडून बघायचे आहेत आणि अशाच प्रकारचे प्रश्न आले तर तुम्हाला नक्कीच सोडवता येतील, यामध्ये काही शंका घेण्याचे कारण नाही. प्रश्न क्रमांक आठ बघा, क्वेश्चन नंबर एट बी. याच्यामध्ये सुद्धा दोन्ही भाषामध्ये आहे दिलेला प्रश्न पाच मार्काचा. त्यानंतर नववा प्रश्न, यामध्ये सुद्धा दोन बीट आहेत ए आणि बी. तर यामध्ये ए ला चार मार्क आहे, बी ला सहा मार्क, हा बदल आहे याच्यामध्ये. आता आपण आलोय प्रश्न क्रमांक दहा वरती. याच्यामध्ये सुद्धा दोन बीट, ए ला तीन मार्क आणि बी ला सात मार्क, असे टोटल दहा मार्क. बघा प्रश्न, हा ए प्रश्न झाला दहा ए मधला ए आणि बी, बी मध्ये हा प्रश्न आहे. सातव्या सॉरी दहाव्या प्रश्नाला दहा चौदा मार्क म्हणजे किती, सात आणि तीन दहा मार्क. पहिल्याला तीन म्हणजे बी ला ए ला तीन आणि बी ला सात, असे दहा मार्क. प्रत्येक प्रश्नाला दहा मार्क आहेत आणि टोटल क्वेश्चन क्वेश्चन पेपर आहे हंड्रेड मार्क्स, शंभर मार्काचा.